MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
राजकीय नेते, पुढारी, अधिकारी हे विकास कामात कसा भ्रष्टाचार करतात हे एक सांगणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये राजकीय नेते आणि अधिकारी यांचे खरे पितळ उघडे पाडणारा हा व्हिडिओ आहे. जर रस्त्यासाठी किंवा कुठल्याही कामासाठी फंड आला तर त्याची कशी टक्केवारी ठरलेली आहे हेही यात उघड उघड आणि स्पष्ट सांगितलंय. याचमुळे केंद्राकडून किंवा राज्य सरकारकडून एक रुपया अनुदान आले तर ते सर्व सामान्य जनतेपर्यंत कसे दहा पैसेच येतात त्याचे अभ्यासपूर्ण खरे विश्लेषण या व्हिडिओमध्ये केलेले आहे. तर हा व्हिडिओ आपण पाहूयात.
ही ही अशी रस्त्यांची अवस्था आहे. हां, म्हणजे दर पाच वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा, जर रस्ता जर पाच वर्षामध्ये जर असे उखडून जात असतील मग काय? आणि याच्यामध्ये होतं काय, आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो. पंधरा लाखाचा रस्ता आहे, पंधरा लाखाचा रस्ता आला का जो पुढारी, खासदार असू द्या, आमदार असू द्या, जो ते पत्र देतो तिकडून मिळवून त्याला म- मंजुरीचं, तो घेतो वीस टक्के.
वीस टक्के.
पंधरा लाखाला वीस टक्के किती झाले?
तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये. तीन लाख रुपये गेले, खाली किती राहिले?
अं, पंधरा बारा लाख.
बारा लाख. बरं, त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो पाच टक्के, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
बरं, आणि परत जो ते काम व्यवस्थित झालंय तो पाहणी करतो ना, तो घेतो पाच टक्के.
पंच्याहत्तर हजार.
हां, आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं, तो घेतो पाच टक्के, ते परत पंच्याहत्तर.
ते पुन्हा पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
आणि किती झाले?
सव- सव्वा पाच लाख.
सव्वा पाच.
सव्वा पाच लाख रुपये हे झाले त्या पंधरा लाखातले. आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना जी एस टी अठरा टक्के केंद्र सरकारला द्यायचं आहे. जी एस टी जे दोन लाख सत्तर हजार, म्हणजे दोन लाख सत्तर आणि ते सव्वा पाच हे किती झाले?
दोन लाख सत्तर हजार. सात सात लाख रुपये.
सात लाख रुपये. मग पंधरा लाखातले जर सात लाख रुपये जर असे गेले तर त्याला आठ लाखामध्ये त्या ठेकेदाराला रस्ता करायचा आहे. मग मी माझ्या पुढाऱ्यांना मी नेहमी सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या, तो पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या, मग त्या ठेकेदारावर लक्ष ठेवील कोण? आणि त्यांना तो पंधरा लाखाचा रस्ता आठ लाखात कसा करायचा? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि मग तो काय करतो, आणि वरून त्याला आठ लाखातच नाही करायचं, त्याला पंधरा लाखाचे बिलं द्यायचे शासनाला. पंधरा लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत ते खोटे बिलं बनवून देणार आहे, परत ती टक्केवारी. आणि त्या आठ लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत, त्याच्यातही त्याला तीन चार लाख रुपये पाहिजे आणि त्यांना एवढे चक्रा मारलाय तो घेतो त्याच्यात तीन चार लाख रुपये. मग चार आणि पाच लाखामध्ये रस्ता होईल कसा? जो रस्ता पंधरा लाखाचा आहे, म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे. <coughs> म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, कोणताही आमदार खासदार कोणताही असो, कोणताही उमेदवार तो इथं आला त्याला एकच प्रश्न विचारा, भाऊ तुझं पगारामध्ये भागल?
बरोबर ना?
बरोबर.
पगारामध्ये भागल का? आमदारला दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार, खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल, आणि वरून मरेपर्यंत पेन्शन, मेल्यावरही कुटुंबाला पेन्शन, मग
पेन्शन.
अहो भाऊ, आता निवडून येईपर्यंत तो हाच म्हणणार आहे.
एवढ्यात भागल का? नाही. अरे आपण ठेकेदारांना विचारू, त्यांचे कान धरू, तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या. जाहीर सभांमध्ये त्यांना शपथी घ्यायला लावा. म्हणून आम्हाला आता असाच उमेदवाराला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही. का रे हे अधिकाऱ्यांनो, लाख लाख दीड लाख रुपये पगार ना तुम्हाला, तरी भडव्यानो तुम्हाला रस्त्यांमधलं खायचं आहे का? संडासांमधलं खायचं आहे तुम्हाला? लाजा नाही वाटत? अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा. हा, अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार. म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत, लाचखोर भ्रष्टाचारी,
ऐकत जाऊ देशाचे गद्दार, हेच खरे देशाचे गद्दार.
लाचखोर भ्रष्टाचारी. मग अशा गद्दारांना, अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. तुम्ही सगळे संघटित आहे, कोणताही पुढारी येऊ द्या, त्याला विचारायचं भाऊ तू टक्केवारीशिवाय काम कर, पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ.
हो.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
जय किसान, जय किसान, जय, जय, मातरम, मातरम.
भूमिपुत्र फाउंडेशनचा, भूमिपुत्र फाउंडेशनचा.
विजय असो, विजय.
MAN CHOUFER NEWSसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलावडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.